तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आम्ही बसचा प्रवास करत करत नेपाळची ही संस्कृती बघण्यासाठी भक्तापूर शहर फिरलो. आज तुम्ही या व्हिडिओमध्ये आम्हाला नेपाळची नाईट लाईफ एक्सप्लोअर करताना बघणार आहात. सकाळी संस्कृतीने भरलेल्या या Kathmandu शहराला रात्री मिनी थायलंड का म्हणतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आता मी आलो इथे दरबार स्क्वेअरच्या मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता, फक्त दुकानच लागले, दुकानं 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 दुकानं, इकडे पण दुकानं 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 दुकानं. बघतो काहीतरी भेटलं तर शॉपिंग करतो. तशी बॅगेत तर काय जागा नाहीये, पण तरी काय भेटलं तर ऍडजस्ट करेल. आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहे. इथं रोहन, आदित्य यांनी ज्यूस पिलेला ऑलरेडी,
त्यांना तो बकवास लागलेला आहे.
आणि त्यांच्या तोंडाची चव गेलेली आहे, त्याच्यामुळे ते आमच्या बरोबर आलेत पाणीपुरी खायला. आणि पाणीपुरीला नेपाळमध्ये बोलतात,
झामझुम.
काय बोलतात
पाणीपुरी बोलतोय.
भाई? कैसा लगा बताना.
आकाश, पहिले मला भरव.
त्याने दोन ह्याच्यामध्ये अर्धे पाणी संपवलं.
प्रेम प्रेम हे बघ माझा नाही.
घे भेंडी, आता मला जुलाब लागायचे.
<laughs> कशी आहे? ओके. शॉपिंग करायला एकदम अशा सिक्रेट अशा ठिकाणी आलेलो असं वाटतंय. डायरेक्ट त्यांच्या वेअरहाऊस मध्येच घुसतोय.
आदित्य बोलतोय मला नाही करायची, तो इंटरेस्टेड नाहीये आणि मी स्वतःही इंटरेस्टेड नाहीये, कारण हे कपडे घालायचे मला म्हणजे चान्स कधी भेटेल कधी नाही, कारण उद्या पशुपतीनाथला तर आम्ही व्हाईट शर्ट आणि लुंगी
कशाबद्दल पण? छोटी वाटते का भाई? कशाबद्दल पण? छोटी नाही वाटत आहे ना?
भाई, तेरे को फोटो निकाल के दिखाना पड़ेगा,
घालणार आहे आणि नेक्स्ट कुठे काय घालेल काय आयडिया नाही, म्हणून मी घेत नाहीये.
अच्छा, हा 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 हा.
तर ते शिवावालं आणि हे बघा, हे असे फंकी टाईपमध्ये त्यांचं घ्यायचं प्लॅन चालू आहे, बघूया आपण. ललितने बघा ही पॅन्ट ट्राय केली आहे आणि त्याचा कुर्ता हे बघा माझ्याकडे आहे आणि आकाश शोधाशोध करायला गेलेला आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. मोठी घेऊ का अजून एक? मला व्हॉट्सअपला ना मेसेज करत जावा.
घेणार होतो पण या तीन बॅग्स घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, आणि खूप चांगल्या बॅग्स आहेत, म्हणजे आपल्याकडे महाग भेटतात, इकडे आहेत थोडेफार रिजनेबल रेटमध्ये.
हे तुला तीन ट्राउझर, तीन शर्ट,
आणि आदित्य करतोय बार्गेनिंग, बघू आता.
तीन तीन शर्ट. 1 2 3 4 5 6 7 8 8 और ये नहीं, ये दो, ये दो, ये दो.
3 8 8.
8 इंटू 400, 800 तो 3200, उसका 2 इंटू 800 1600।
कितना होता है?
ये और ये सब मिला के 8,000 में कर दो.
नहीं ना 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 ना, उतना ना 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 ना,
देखो कितना होता है. 8,000 में बराबर है. इसका तो ज्यादा कम नहीं किया मैंने.
अपने लोगों को लूटोगे यार आप भी यार.
ऐसा ऐसा ना ना ना
नहीं नहीं नहीं,
नहीं नहीं
नहीं लूटने
ठीक है, ये देखो बराबर है, 8,000 बराबर, दोनों मिला के 8,000.
नहीं, आप ही बोले, अपने लोगों को लूटो आप. दोनों मिला के 8,000 ले लो.
ज्यादा कम नहीं किया हमने.
दोस्त समझ के तो दे दिया ना, तो कहाँ से होगा तो।
अरे दोस्त समझ के ही आपको डैडी जी समझ के बोल रहे हैं,
ना ना ना
अरे अंकल नहीं, गलत है, गलत.
बराबर है.
तर मित्रांनो, आम्ही या दुकानात आलेलो, आम्हाला खूप चांगला असा रिस्पॉन्स भेटलाय दुकानदारांकडनं. आम्ही shopping पण केलेली आहे, जवळजवळ आम्ही 10,000ची शॉपिंग केली या दुकानामधून.
Welcome होलसेल मध्ये.
सब्जी 10,000 की शॉपिंग की है, 10,000 की एक ही दिन में. रास्ता देखो सब्जी.
मी माझ्या मनाची ठरवले, नेपाळात मी बदलतोय. तुझी बिचूप आणि माझी बिचूप, आम्ही कांचो, आम्ही कांचो, खोटं बारा खोटं बारा खोटं बांचो, आम्ही कांचो, आम्ही कांचो.
आम्ही कांचो, आम्ही कांचो, कांचो,
माझं गाव आहे Kathmandu, तिथे मी खेळतो उलटी दांडू.
आम्ही कांचो,
आता मी तुझ्याशी कसं भांडू, आम्ही कांचो.
कांचो, ए गांडो,
आम्ही कांचो.
आम्ही आता मस्तपैकी तयार झालोय परत आणि आम्ही चाललोय नेपाळची नाईट लाईफ बघायला, जगायला.
जगायला.
त्या अगोदर आम्ही मस्तपैकी सीताफळ आणलंय, रोहननी आणलेत, स्पेशली रोहननी.
पैसे सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे.
देव रे, चिल मार.
याच याच वाक्यावरून तुम्हाला रोहनची गरिबी कळालीच असणार.
जे व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की आमच्या ग्रुप मधला सर्वात रडका माणूस,
दरिद्री दरिद्री दरिद्री
दरिद्री माणूस, स्वतः एक्सेप्ट करतोय.
दरिद्री मागे लागले.
तर
दरिद्री नाही, दरिद्री मागा लागली आहे. त्यात पण अमीरी आहे जाम. पटेल त्यात पण त्याची.
आता आम्ही आलो आहे नाईट एक्सप्लोर करायला, नेपाळमध्ये फिरतोय.
Let's go.
चलो. तर मी आलेलो इकडे, पण आम्हाला असं वाटलेलं का इथं काय पब्लिक नाचते बिचते असं काय दिसत तर नाही. गाणी तर खूप जोरजोरात वाजत आहेत, पण असं वाटलेलं की पब्लिक नाचेल बिचेल. इथं फक्त दारू प्यायलाच येतात लोक. नाचताना बघू आता, अजून थोडा वेळ थांबल्यावर कळेल आपल्याला नाचायला पब्लिक दिसते की नाही दिसत. पण आम्हाला आत्ताच समजलंय की या टेबलवर काहीतरी ऑर्डर पाहिजे म्हणून यांनी काहीतरी अशी लेदरची लाईट ठेवली आहे. भारी सिस्टीम वाटली बाय. हे बघा, हे सगळे रिझर्व टेबल आहेत. इथे फक्त एकच लोकांचे बसलेले आहेत, बाकी सगळे रिकामे ठेवलेत. आम्ही त्या फुकटमध्ये बसलेलो आहे, ऑर्डर बिर्डर काय नाही केलेली, तसं टाइमपास मजा बघत बसलोय.
Flashing red lights, driving at night, windowless ride, feeling alive. Nothing in sight, forever in flight. Follow those lines, we'll make it this time. Blurry street lights, work as a guide to memories that we're making tonight. Oh yeah, we'll make it tonight. Yeah. I'll do anything that I feel like I wanna do. I'm living life like I got nothing left to prove. No end in sight, just always staying on the move. I'll go all night, if that's just what I gotta do.
एकाला पण नाचता नाही ते असल्या गाण्यांवर. आम्हाला लागतात एकदम आगरी कोळी डीजे, त्याच्यावर फक्त आम्ही अंग हलवतोय, कोणालाही नाचता येत नाही. हे कसे काय लोक नाचतात काय माहिती. नाचून नाचून थकलोय आणि आता आम्ही आलोय तर एका हॉटेलमध्ये जेवायला. सगळ्यांना भुका लागल्या, आम्ही जेवण मागवतो आधी. ललित, टेस्ट कशी आहे भाई?
टेस्ट तो मुझे बढ़िया लग रही है, पर अभी गरम लग रहा है।
रोहन, तुला कसं वाटलं पब मध्ये जाऊन? काय दोन शब्द तुझे?
नाही मजा आली, अजिबात मजा नाही आली.
पहिल्यांदा गेलता तू पब मध्ये?
पहिल्यांदा गेलेलो ना, पहिल्यांदाच माझा अजिबात मजा नाही आली. बोरिंग एकदम.
जेवण करता करता आम्हाला एक दृश्य बघायला मिळालं. हे त्याचेच काही क्षण.
आता आम्ही सगळेजण वेगळं खाणार, पण रोहन घोडे काहीतरी वेगळा आयटम असेल अशी मला खात्री आहे. तर बघूया आता त्यांनी काय मागवलं.
खाणार आणि रोज थोडे वेगळे खाणार. आणि रोज माझा फ्लेवर आहे 3 चियर्स. काही नवीन ट्राय करावं माणसाने आयुष्यात, म्हटलं करावं, नेहमी ब्लूबेरी किती खावं नाही का, त्याच्यामुळे 3 cheers, 3 cheers, 3 cheers.
कोणतं घेतलं मग?
Rohan, तू वेगळं काहीतरी ट्राय केलंस, मग कसं वाटतंय? बकवास आहे. तर आता आम्ही आईस्क्रीम विस्क्रीम खाऊन चाललो आता घरी, म्हणजेच हॉटेलच्या रूमवर आमच्या. तुम्ही बघू शकता रस्ता आहे आणि रस्त्याला लोक अजून खूप फिरतायत. रात्रीचे आता 1:30 वाजलाय. 1:30 वाजता पण तुम्ही बघत असाल रस्त्यावर पब्लिक आहे. अनेक अशा गोष्टी होत्या की ज्या व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नव्हतं. नक्कीच तुम्हाला त्याचा अंदाज आला असेल. आणि तुम्हाला ही नेपाळची नाईट लाईफ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आम्ही हॉटेलवर पोहोचलो आमच्या रूमवर. आता आम्ही झोपतोय. तुम्ही पण झोपा, खूप झोप आली आहे, डोळ्यांवर तुम्हाला दिसत असेल. गुड नाईट, उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा. तर आम्ही आता मस्तपैकी टकाटक तयार होऊन सगळेजण चाललोय पशुपतीनाथ मंदिरामध्ये. आम्ही एक मजबूत शॉपिंग केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही कसे चेंबून चेंबून बसलो एका आल्टोमध्ये 5 जण विथ अशा अशा मोठ्या मोठ्या बॅगा.